सस्नेह निमंत्रण सर्व सभासदांना कळविण्यात येते की आपल्या किसान नागरी सहकारी पतसंस्था कुंडल या संस्थेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा व सव्वीसावा वर्धापन दिन गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. तरी सर्वांनी जैन मंदिर कुंडल येथे सायंकाळी पाच वाजता उपस्थित राहावे. संस्था स्थापनेपासून सतत बारा टक्के डिव्हिडंड वाटप, ठेवीवर आकर्षक व्याजदर मुदत शून्य ते तीस दिवस सहा टक्के, एकतीस ते नव्वद दिवस सात टक्के, एक्क्याण्णव ते एकशे एकोणनव्वद दिवस आठ टक्के, एकशे एक्क्याऐंशी ते एक वर्ष नऊ टक्के, तेरा महिने रेग्युलर दहा पूर्णांक पाच टक्के, ज्येष्ठ नागरिक तेरा महिने अकरा टक्के, दाम दुप्पट सहा वर्ष नऊ महिने, दाम दीडपट तीन वर्ष अकरा महिने. संस्थेच्या सेवा R T G S N E F T सर्व प्रकारचे चेक क्लिअरिंग विनाशुल्क, विनम्र व तत्पर सेवा एम एस ई बीचे अधिकृत वीज बिल भरणा केंद्र. माननीय अनिल लाड संस्थापक चेअरमन, माननीय महारुद्र जंगम व्हाईस चेअरमन, माननीय संतोष बाबर मॅनेजर, सर्व संचालक, सभासद व कर्मचारी, किसान नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI.
तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन सुद्धा तुझा गोष्ट आहे.